तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आका मोकाटे पोलिसांकडून आरोपींना अभय दिलं जात आहे. ओमराजे आणि कैलास पाटलांनी हा सनसनाटी आरोप केलाय. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणात पोलिसांनी आरोपींना वाचवण्यासाठी अनेक त्रुटी केल्या असून मुंबई सोलापूर येथील मुख्य आरोपींची नावं समोर येऊनही त्यांना अभय दिलं जात आहे, असा आरोप आता ओमराजे आणि कैलास पाटलांनी केलाय.
ज्यांच्याकडनं हे ड्रग्ज आणत होते हे त्यांच्या आरोपींच्या मुख्य आरोपीच्या जबाबात आलेलं आहे. त्या ज्यांच्याकडनं ड्रग्ज घेत होते त्यांच्यापर्यंत पोलीस का पोहोचले नाहीत? म्हणजे खळ मुळा मुळासकट जर हे रॅकेट उकरून टाकायचं असेल तर त्या मुळापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. पोलिसांना तिथं जायला काय बंधनं आहेत का, तपासाला काय मर्यादा आहेत का? ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून देणार आणि आम्हाला विश्वास आहे की मुख्यमंत्री साहेब या बाबतीत सखोल असा तपास करतील, माहिती घेतील आणि हे रॅकेट मुळासकट उकरून काढण्यासाठी प्रयत्न करतील असं आम्हाला वाटतं.
तर ह्या आरोपपत्रामध्ये त्या संगीता गोळेंच्या जबाबामध्ये सत्तावीस फेब्रुवारीला आणि संतोष खोत अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणजे ह्या ह्याच्या जबाबामध्ये कायम एक नाव येत आहे, अग्रवाल नावाचा उल्लेख होतोय, अतुल अग्रवाल मुंबई. मग ह्या अतुल अग्रवालचा फोन आजही चालू आहे. मग पोलिसांना वाटलं नाही का या अतुल अग्रवाल कोण आहे नेमका, त्याला शोधावं, त्याला पकडावं, त्याला आरोपी करावं. नेमकं हे कुणाच्या वरच असताना आणि कुणाच्या आहे ना त्याला सोडलं जातंय, हा एक माझा त्याच्यातला मूळ प्रश्न आहे.